भारतातील सर्वात खडतर आणि मानाची समजली जाणारी Gates of Heaven ही तब्बल 1200 किलोमीटरची cycle स्पर्धा पिंपरी चिंचवडचे सुरज मुंढे यांनी जिंकली आहे. पेशानं खासगी कंत्राटदार असलेले सूरज यांचा सायकलिंग स्पर्धेतील मानाच्या समजल्या जाणाऱ्या Gates of Heaven स्पर्धेतील अनुभव थक्क करणारा आहे.
Gates of Heaven ही 1200 किलोमीटरची LRM आहे, जी आपल्या भारतामध्ये 4 वर्षात एकदा होते. यावर्षी ही LRM 24 जानेवारीला बँगलोर इथून चालू झाली आणि 27 जानेवारीला बँगलोर इथेच संपली. या LRMचं वैशिष्ट्य म्हणजे 1200 किलोमीटर आणि 14,000 मीटर्सचं elevation. That was the big challenge for all the riders, कारण याच्यामध्ये मिनिमम 1.5 किलोमीटरपासून ते 60 किलोमीटरचे अंतराचे वेगवेगळे जे घाट होते, हे घाट ह्या सर्व रायडर्सला सर करायचे होते. हे घाट ज्यावेळेस आपण चालवत होतो, हे चालवत असताना जी काही नैसर्गिक आपत्त्या असतात, ऊन असेल, वारा असेल, धुकं असेल, फॉग असेल, पाऊस असेल, अति थंड, अति उष्ण, हे सगळे जे काही वातावरणातले जे काही चॅलेंजेस आहेत, हे सगळे चॅलेंजेसना फेस करत करत त्यांना हा जो इव्हेंट आहे हा इव्हेंट पूर्ण करायचा होता.
गेट्स ऑफ हेवनसाठी सूरज यांनी कठोर मेहनत घेतली. तासन तास cycle चालवण्याचा सरावही केला.
आणि शेवटचे जे काही 18 तास आणि 310 किलोमीटर अंतर जे होतं, that was very challenging. त्याचं कारण असं होतं की जसं जसं आपण इव्हेंट पुढं पुढं होत जातो तसं तशी बॉडीची लेवल किंवा तुमची एनर्जी लेवल पूर्णपणे बऱ्यापैकी डाऊन होते आणि तुम्हाला अंतर तर डिस्टन्स तर तेवढं कंप्लीट करायचंच आहे. हे जे डिस्टन्स होतं हे सगळं कंप्लीट करत करत शेवटी फायनलचे 93 किलोमीटर आणि 4.5 तास अंतर शिल्लक राहिलं होतं. 4.5 तास आणि 93 किलोमीटर. तेव्हा एकच मनाला ठामलं की आता काही जरी झालं तरी आपल्याला आता कुठं ब्रेक घ्यायचा नाही, काही करायचं नाही, फक्त एकच ध्येय होतं, 4.5 तास आणि शेवटचे 93 किलोमीटर. आणि तिथून पुढं मग जशी जमल तशी, जशी सिच्युएशन येईल, जसं आपल्याला स्कोप मिळेल तशी आपण फास्ट जेवढी cycle आपल्याला चालवता येईल अशी चालवत चालवत शेवटी एक शेवटचे 15 मिनटं कमी ठेवून, म्हणजे 1200 किलोमीटरला 90 तास दिले होते, तर 89 तास आणि 45 मिनिटात हा जो होता Gates of Heaven हा इव्हेंट सक्सेसफुली कंप्लीट केला. सायकलिंग मी साधारणतः जून 2021ला चालू केलं. तेव्हा काय झालं होतं की कोविडची सिच्युएशन होती, मी खूप आळशी होतो आणि माझ्या मिसेसनी मला सांगितलं की अरे यार तुम्ही काहीतरी करा, तुम्ही काहीतरी ॲक्टिव्हिटीज केल्या पाहिजेत. तर मग तिथून मग मला कुठेतरी असं वाटलं. मग मी सुरुवातीला डॉक्टर लक्ष्मण सावरगावे म्हणून माझा मित्र आहे, त्याच्याकडनं मी त्याची cycle होती एक MTB, ती cycle मी सुरुवातीला घेऊन आलो, त्याच्यावरती मी प्रॅक्टिस करायला लागलो. मग ती प्रॅक्टिस करत करत मला असं लक्षात आलं की मी आता सायकलिंग करू शकतो. मग मी नंतर एक माझी जायंट कंपनीची एक हायब्रिड बाईक घेतली, साधारणतः 30,000 किमतीची, आणि ती ज्यावेळेस cycle घेतली त्यावेळेस मला हळूहळू सायकलिंगची आवड येत गेली.
सायकलिंगचं वेड लागल्यापासून अनेक स्पर्धांमधला सुरज मुंढे यांचा सहभाग आणि त्यांचा प्रवास व अनुभव प्रेरणादायी आहे.
मग सुरुवातीला 10 किलोमीटर, 15 किलोमीटर, 50 किलोमीटर असे करत करत मी लाँग डिस्टन्स जे काय म्हणतो आपण तसे मी अंतर हे करत गेलो. माझं 2021ला एक ड्रीम होतं की मला पुणे लोणावळा, म्हणजे मी राहायला चिंचवडला आहे, तर चिंचवड लोणावळा चिंचवड हे साधारणतः 100 किलोमीटरचं अंतर आहे, हे मला कंप्लीट करायचं आहे. That was my dream. आणि हे मला 19 जानेवारी 2021च्या दिवशी करायचं होतं, कारण त्या दिवशी माझा वाढदिवस होता. दुर्दैवानं मी कोविड पॉझिटिव्ह होतो, त्यामुळे मला घराच्या बाहेर काय पडता आलं नाही आणि फॅमिलीने मला काय जाऊ दिलं नाही, त्यामुळे माझं ते स्वप्न अधुरं राहिलं. परंतु मग मी नंतर ते जे ड्रीम होतं तर ते ड्रीम मी परत ज्यावेळेस मी कोविडमधनं रिकवर झालो त्यावेळेस ते ड्रीम माझं कंप्लीट केलं. लोणावळा बॅक म्हणजे जाणं लोणावळ्याला आणि वापस येणं हे 100 किलोमीटरचं. त्याच्यानंतर शिवनेरीला मला जायची इच्छा होती, 200 किलोमीटरचं अंतर होतं जाणं येणं, तर तो एक इव्हेंट कंप्लीट केला.
सायकलिंग आणि आरोग्य याचा अत्यंत जवळचा संबंध आहे. उत्तम व सुदृढ आरोग्यासाठी cycle चालवणं हा अतिशय चांगला पर्याय आहे. याबद्दल सुरज मुंढे स्वतःला आलेला अनुभव आवर्जून सांगतात.
Cycling is the best exercise that what you can do or any age group can do. तर माझं हे रिकमेंडेशन राहील, माझा हे सल्ला राहील किंवा प्रत्येकाने ॲटलिस्ट सायकलिंग काहीतरी सायकलिंग करावं, म्हणजे डिस्टन्स इरिस्पेक्टिव्ह डिस्टन्स, 2 किलोमीटर करा, 5 करा, 10 करा, 50 करा, 100 करा, whatever it may be, जे तुमची बॉडी तुम्हाला कॉल देईल, जी तुम्हाला बॉडी तुमची सपोर्ट करेल त्या पद्धतीने तुम्ही ते हे करा आणि you should enjoy cycling, that's the most important.
नुसतं वैयक्तिक आरोग्यापुरतं सायकलिंग नाही, तर सायकलमुळं आपलं पर्यावरण उत्तम राहण्यासही मदत होते.
जर प्रत्येकाने आठवड्यातनं कमीत कमी 2 ते 3 दिवस आपली कोणतीही जी काही कामं आहेत, म्हणजे मग ते ऑफिसला जायचं असेल किंवा बाहेर तुम्हाला घरगुती जी काही छोटी छोटी कामं असतील, दूध आणायला जायचं आहे, भाजी आणायला जायचं आहे, मुलांना शाळेत सोडवायला जायचं आहे किंवा तुम्ही कुठं क्लासेसला जाताय, तर हे छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या जरी तुम्ही सायकलिंगवरती जरी तुम्ही केल्या किंवा सायकलिंगचा वापर करून जरी तुम्ही ह्या ॲक्टिव्हिटीज केल्या तरी देखील आपल्याला याच्यातनं प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी किंवा पोल्युशन कंट्रोल होण्यासाठी आपल्याला खूप चांगली मदत मिळणार आहे.
आपलं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी सूरज तरुणांना For the People न्यूजच्या माध्यमातून विशेष आवाहन देखील करतायत.
सर्वांनी cycle चा जास्तीत जास्त वापर जसा करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करावा आणि इतरांना पण त्याबद्दल जागरूकता द्यावी. आणि असं जर करत गेलं तर definitely in the next coming few years we will have much more healthier Pune than as of today.
Gates of Heaven ही अत्यंत खडतर समजली जाणारी स्पर्धा जिंकून पिंपरी चिंचवडमध्ये राहणाऱ्या सुरज मुंढे यांनी सायकलिंगच्या क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली. युवा पिढीसमोर एक आदर्श प्रस्थापित केलाय. सुरज मुंढे यांचं सायकलिंग क्षेत्रातलं यश अनेकांना प्रेरणादायी ठरेल ही अपेक्षा आहे. कॅमेरामन रोहित वनकट्टेसह Pranav Dhamale, for the people news, Pune.